ते हे लोक सगळे मध्ये सगळं हे बाबा.
या या.
नाही कर.
दिलेलं आहे, त्याचं इम्प्लिमेंटेशन अजून होत नाही. सहा महिने झाले. बारा डिसेंबरला आम्हाला दोन हजार तेवीसला ऑर्डर मिळाली. त्यांनी आम्हाला कंप्लायन्स करायला पंधरा दिवसाचा अवधी दिला. पंधरा त्याला आज झालेले सात महिने. अजूनही नाही. त्याचे असेसमेंट रेकॉर्डप्रमाणे दोन माळे होते, ते त्यांनी पाडून टाकले.
त्याच्यामध्ये इंटरव्हेन करायचं नाही.
इथे पण पहिला रिहॅबच्या ह्याच्याखाली तीनशे चौदावर रिहॅब झालं, त्यावेळी त्यांनी कन्सेंट दिली होती सर्व लोकांना आणि त्याच्यानंतर मंदिरासाठी त्यांनी
पण त्यांना सांगता की तुम्ही तिकडे जाऊ नका.
अहो, इथे हार विकायला बसतात ना एकादशीला, त्यांना पण बोलवतात आणि बसायचं नाही म्हणून सांगतात, त्यांच्यावर दबाव आणतात.
दोन
हे आज काही नाही, आज
आपलं नाव काय?
साव साव.
साव, गुलाब साव.
गुलाबबाई साव.
गुलाबबाई
त्यांची पत्नी.
पण ज्यावेळी हा इश्यू सुरुवात झाला त्यावेळी तुम्ही आले असते तेव्हा आम्हाला लिटिगेशन
नाही, ठीक आहे, ठीक आहे, सोडून दे. ते सोडून दे.
फॅक्ट सांगतो सर, कारण हे मंदिर दोन हजार चौदाला जवळजवळ पाडायचाच प्रयत्न झाला होता उत्तर पूजा करून. त्यावेळी जर आम्ही इरिगेशन इथे केलं नसतं तर हे चित्र वेगळंच होतं इथे. आणि आम्ही हायकोर्टातून ऑर्डर आणली आहे आता.
आता पण ते- आता पण ते देऊळ तोडल्या भानगडी आहेत, आम्ही त्याच्या पाठी.
तुम्हाला हे मला मला माहिती तुमचं आता तुम्ही आला, चांगली गोष्ट आहे.
नाही, आम्ही
त्या म्हणून ऐका ना.
ते करणार
एक मिनिट हा.
काही सांभाळ
तुमच्या आयडिया आहे का?
नाही नाही बिल्डिंगमध्ये वापरला गेला. आज मंदिराची सगळी ट्रस्टी मंडळी यासाठी या ठिकाणी जमा झालेली आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की आज ताडदेव असेल, खेतवाडी असेल आणि गिरगाव असेल, इथे जवळपास सात ते आठ मंदिरं जे आहेत ते तोडण्यात आलेली आहेत आणि त्यांना कुठलीही पर्यायी जागा किंवा कुठलंही पर्यायी व्यवस्थापन दिलं गेलं नाही आहे. आज जिथे आपण आहोत तिथलं लीज तर वापरलं आहे. वरून तुम्ही जर बघाल तर तो बोर्ड जो लावलेला आहे तो बोर्ड बिल्डराने लावलेला आहे. आता आपण बघतो की लाडला बिल्डर योजना सुरू झालेली आहे आणि या लाडला बिल्डर योजनेच्या अंतर्गत तो बोर्ड लावलेला आहे की तुम्ही त्या मंदिरामध्ये प्रवेश करू नये, त्या मंदिराला धोका आहे. खरं तर मुंबई महानगरपालिकेची सातत्याने यांनी पाठपुरावा केलेला आहे. हे हेरिटेज स्ट्रक्चर आहे, दोनशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे ज्याच्यामध्ये चाफेकर बंधूसुद्धा राहून गेलेले आहेत. आणि मूर्ती जर तुम्ही बघाल तर पंढरपूरच्या मूर्तीची सेम प्रतिकात्मक मूर्ती या ठिकाणी आहे. आणि असं असताना आज गिरगाव, ताडदेव आणि खेतवाडीमध्ये जिथे मराठी माणूस राहतो, जिथे मध्यमवर्गीय माणूस राहतो, त्याचा आवाज दाबण्याचा एक मोठा प्रयत्न चालू आहे. आणि बिल्डरांना मदत कोण करतंय? आता इथले सांगायची गरज नाही, पालकमंत्री प्लस बिल्डर.
असलेले सन्माननीय आमदार साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घालायला पाहिजे होतं. त्यांनी सातत्याने लढा दिल्यानंतर आता त्यांना कुठे आठवलं आणि त्यांनी दहा लाखाचा निधीची मागणी त्या ठिकाणी इथे येऊन घोषणा केली आणि त्याच्यासाठी जी आरती आयोजित करण्यात आली होती ती विश्व हिंदू परिषदेने ती सुद्धा होऊ नये
स्वतःहून घोषित केले म्हणून प्रयत्न केले.
म्हणून त्यांनी प्रयत्न केले. म्हणजे एका ठिकाणी आपण सगळ्यांनी बोलायचं मोठ्या मोठ्या गप्पा आणि त्या ठिकाणी जिथे खरंच तुमचा मतदारसंघ आहे तिथे हिंदू असतील, मराठी असतील, या सगळ्या बहुजनांचा आवाज दाबण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे, कारण शेवटी विठू रखमाईचं मंदिर आहे, बहुजनांचे देवता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि त्यांचा आवाज दाबण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याला आमचा विरोध आहे. आणि ह्या लाडका बिल्डरच्या माध्यमातून हे जे मंदिराचं जे आहे त्याचं जे विस्थापन करण्याचं काम चालू आहे, ही लढाई आम्ही मुंबई न्याय यात्रेच्या माध्यमातून लढण्याचं काम करणार आणि यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर राहणार, हे आज आम्ही आपल्याला सांगू इच्छितो.
ताई, इथे ते लॉक लावण्यात आलेलं आहे, नेमकं काय बीएमसीनी लॉक लावलाय की काय माहिती देत आहेत?
त्या त्याची चावी सुद्धा बिल्डरच्या माणसाकडे. दुर्दैवाने ती मंडळींनी सांगितलं, आता मी जी माहिती घेतली की हे मंदिर जे मला वाटतं सोळा पासून त्यांनी त्या ठिकाणी बंद केलं आणि त्याच्यानंतर यांनी कोर्टात जाऊन ऑर्डर आणली. म्हणजे मंदिर खोलायला सुद्धा कोर्टातून ऑर्डर आणावी लागते आणि सकाळी संध्याकाळी आम्हाला आरतीला द्या.
हो,
त्याच्यानंतर पॅन्डेमिक मध्ये ज्या वेळेला ही बंद करण्याचा निर्णय घेतला त्या वेळापासून एकोणीस पासून त्यांना आता जाऊ देत नाहीयेत. गुढीपाडव्याला त्यांनी अशी पत्रकं वाटली की ही मंदिरं वाचवा आणि त्यासाठी स्वाक्षरी मोहीम घेतली.
काय देणे
म्हणजे ही दुर्दैवाची गोष्ट आहे की इथल्या स्थानिक आमदारांनी, पालकमंत्र्यांनी, ज्यांचं बीएमसी मध्ये मोठं ऑफिस आहे, त्यांनी बीएमसीच्या अधिकाऱ्यांना सांगून याची डागडुजी करून याचं हेरिटेज मध्ये करून जर काम केलं असतं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आज तुम्ही बघताय की त्या ठिकाणी दीपमाळ आहे, त्याची काय अवस्था आहे, आजूबाजूच्या परिसराची काय अवस्था आहे, दुकानं बंद करण्याचं काम केलंय, जेणेकरून पूर्णपणे आज बिल्डराचं सगळं तिथे वर्चस्व चालू आहे. आणि त्यामुळे राज्यामध्ये सुरू असलेली लाडका बिल्डर योजना बंद झाली पाहिजे, हे आमचा प्रयत्न.
नाही, पण ही जी वास्तू आहे ही तोडून काय एंट्रन्स द्यायचा आहे त्याच्यामुळे हे सगळं सुरू आहे का?
आज मंदिर हा अडथळा होत चाललेला आहे.
हां हां
त्यांच्या हे जे कुशल राज बिल्डर आहेत आणि पालकमंत्र्यांचा वरदहस्त त्याला आहे, याच्यात कुठल्याही तऱ्हेची शंका नाही.
हां.
दुर्दैवानं हिंदुत्वाचा ठेका घेणारे लोक ज्या वेळेला सत्ता आणि पैसा समोर येतो त्यावेळेला रामाला देखील लहान करतात, हे आपण देशामध्ये पाहिलं. आज या जानेवारी महिन्यामध्ये शंकराचार्यांनी स्वतः या त्यांना पत्र लिहिले मुख्यमंत्र्यांना की याच्यामध्ये लक्ष घाला, परंतु नगरविकास विभागाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, आजही त्याच्यामध्ये लक्ष दिलं नाही आणि हा भ्रष्टाचाराचं पूर्णपणे केंद्र झालेलं आहे.
केंद्र झाले
हे ही जागा लीज होल्ड जागा आहे, हे संपूर्ण पेपरमध्ये दिसत असताना सगळ्या तुमच्या कागदपत्रांमध्ये आता ही ओनरशिपची जागा कशी झाली, बिल्डरच्या नावावर कशी झाली आणि बिल्डरचा बोर्ड इथे लागतोय आणि मंदिरं बंद केलं जात आहे, ह्याच्यापेक्षा भयानक बाब कुठली असू शकत नाही.
लागतोय, बंद केलं जात आहे.
आणि हे बेगडी हिंदुत्व जे ह्या भारतीय जनता पक्षाचं आहे हे याच्यातनं दिसतंय, समोर येत आहे. लोक इथे मंदिर वाचवा म्हणून त्या ठिकाणी सगळेजण आंदोलन करतायत, लोक बसले तिथं, आणि हे मंदिर तोडण्यासाठी कोण आहे तर भारतीय जनता पक्षाचे नेते, त्यांच्याच वरदहस्ताचे बिल्डर, तिथेच पालकमंत्री, तिथेच बीएमसी मध्ये बसतायत, बीएमसी नगर विकास विभाग, हे सगळं मिळून या ठिकाणी संगनमतानं आज भ्रष्टाचार करत असतील तर त्याच्या विरोधामध्ये मुंबई काँग्रेस वर्षाताईंच्या नेतृत्वाखाली आणि आम्ही सगळेजण मिळून आवाज उचलल्याशिवाय राहणार नाही.
बघा ना, पटायन करू शकत नाही.
सात ते आठ मंदिरं जर तोडली गेलेली आहेत तर त्याचं कारण आम्ही विचारणार, त्याचा जाब देखील विचारणार आहोत. कारण ज्या पद्धतीनं अयोध्येमधला निकाल आला असेल, सगळीकडे तुम्ही जिथे जिथे पहा, जिथे जिथे यांनी बेगडी हिंदुत्वाचा त्या ठिकाणी नारा दिला, तिथं ज्या पद्धतीने हिंदू आणि धर्मधर्मामध्ये विद्वेष पसरवायचा प्रयत्न केला, तिथे तिथे लोकांनी त्यांना हाणून पाडलेला आहे. आता मुंबईमध्ये देखील हे जे काही चाललेलं आहे हे त्या ठिकाणी लोकांच्या समोर आणण्याशिवाय आम्ही राहणार नाही. यासाठी.